मिळाले. माये तूच मला ग माणूस म्हणून घडविले. माये तूच मला ग माणूस म्हणून घडविले. पिकले जे धान तुझ्या कुशीतुनी, पिकले जे धान तुझ्या कुशीतुनी, खाऊनी ग शुद्ध झाली माझी वाणी. विसरणार नाही मी हे जन्मभर, विसरणार नाही मी हे जन्मभर, तुझं वंदन करते जोडूनी दोन्ही कर, तुझं वंदन करते जोडूनी दोन्ही. नमस्कार. आजच्या कवितेचं नाव आहे म्हातारपण. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. मुलं जन्माला आली, म्हातारपणाचा आधार झाला. मुलं जन्माला आली, म्हातारपणाचा आधार झाला, असं आनंदात म्हणणारा बाप, असं आनंदात म्हणणारा बाप मुलांनी पन्नाशीतच अडगळीच्या खोलीत नेला. असं आनंदात म्हणणारा बाप मुलांनी पन्नाशीतच अडगळीच्या खोलीत नेला. घर जमिनी नावावर करून आई बापाला मरायला सोडलंय. घर जमिनी नावावर करून आई बापाला मरायला सोडलंय. आईचं असलेलं गुंजभर सोनं माझं आहे म्हणून लेकीनं नेलंय. आईचं असलेलं गुंजभर सोनं माझं आहे म्हणून लेकीनं नेलंय. सुनांवर करेल हुकूम असं स्वप्न माऊलीने पाहिलंय. सुनांवर करेल हुकूम असं स्वप्न माऊलीने पाहिलंय. कोपऱ्यात बस गप गीळ दिलेलं असं तिला सुनेनच खडसावलंय. कोपऱ्यात बस गप गीळ दिलेलं असं तिला सुनेनच खडसावलंय. चार लेकरांचं संगोपन केलं, चार लेकरांचं संगोपन केलं, चार लेकरांचं पोट त्यानं कष्ट करून भरलं आणि शेवटी दम रोखून खोकलणाऱ्या त्या म्हाताऱ्याला, आणि शेवटी दम रोखून खोकलणाऱ्या त्या म्हाताऱ्याला त्याच्या अर्धांगिनीनंच सावरलं. म्हातारपणात काठी धरतील नातवंड, म्हातारपणात काठी धरतील नातवंड असं स्वप्न दोघांनीही रंगवलं. म्हातारपणात काठी धरतील नातवंड असं स्वप्न दोघांनीही रंगवलं. त्यांच्या सहवासात बिघडशील कार्ट्या असं म्हणून सुनेनं बाळाला मांडीवरून ओढून नेलं. त्यांच्या सहवासात बिघडशील कार्ट्या असं म्हणून सुनेनं बाळाला मांडीवरून ओढून नेलं. मुलाला शिकवू ऑफिसर बनवू, मुलाला शिकवू ऑफिसर बनवू, लाखाची चळत हाताशी बाळगू. मुलाला शिकवून ऑफिसर बनवू, लाखाची चळत हाताशी बाळगू, असं म्हणून आईबापानं सारं काही मुलाला देऊन, असं म्हणून आईबापानं सारं काही मुलाला देऊन टाकलं आणि हौसेने बायकोसाठी गजरा आणला. आणि हौसेने बायकोसाठी गजरा आणला तर सुनेनं वायफळ खर्च म्हणून बोलून दाखवलं. आणि सुनेनं वायफळ दाखवलं. मुलांसाठी सदा कष्टच केले, मुलांसाठी सदा कष्टच केले, आयुष्य सारे काटकसरीतच गेले. मुलांसाठी सदा कष्टच केले, आयुष्य सारे काटकसरीतच गेले, असं म्हणून दोघांच्याही डोळ्यात पाणी येतं. असं म्हणून दोघांच्याही डोळ्यात पाणी येतं आणि त्यांनी पाहिलेलं स्वप्न शेवटी स्वप्नच राहतं. आणि त्यांनी पाहिलेलं स्वप्न शेवटी.
3 days, 2 nights, 3 days.
Holiday done.
2 nights से ऑफिस में ही हूँ। Full burnout.
Beach vacation full.
Increment मिला इतना थोड़ा।
फूकना वाला बोर्ड। 40 लाख से भी ज्यादा डोमेस्टिक और इंटरनेशनल होटल्स, कमाल के प्राइसेस, करो स्ट्रेस की छुट्टी।
नमस्कार. आजच्या कवितेचं नाव आहे तरुण. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. उठा तरुणांनो लढा आता, मिळवणी सारे हात. उठा तरुणांनो लढा आता, मिळवणी सारे हात. भ्रष्टाचारी या देशाचे करा की त्यांचा नाश. भ्रष्टाचारी या देशाचे करा की त्यांचा नाश. आण तुम्हाला शिवरायांची वाट सत्याची ज्योतिबांची. आण तुम्हाला शिवरायांची वाट सत्याची ज्योतिबांची. सारे मिळूनी चला आता, उठा तरुणांनो लढा आता, उठा तरुणांनो लढा आता. भेदभाव तुम्ही करू नका, साऱ्यांशी प्रेमाने राहा. भेदभाव तुम्ही करू नका, साऱ्यांशी प्रेमाने राहा. दीनदुबळ्यांना छळू नका, हक्क कुणाचा हिरवू नका.
दीनदुबळ्यांना छळू नका, हक्क कुणाचा हिरवू नका. सारे मिळून चला आता, उठा तरुणांनो लढा आता, उठा तरुणांनो लढा आता. साऱ्यांना संविधानाची ओळख तुम्ही करून द्या. साऱ्यांना संविधानाची ओळख तुम्ही करून द्या. न्याय करा सर्वांशी, अन्याय कुणावर करू नका. न्याय करा सर्वांशी, अन्याय कुणावर करू नका. सारे मिळून चला आता, उठा तरुणांनो लढा आता, उठा तरुणांनो लढा आता. मिळवणी सारे हात, भ्रष्टाचारी या देशाचे, करा की त्यांचा नाश, करा की त्यांचा नाश. जर कविता आवडली असेल तर लाईक करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझी कविता आचरणात आणण्याचा सुद्धा प्रयत्न करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्या भारतीय जवानांवरून एक छोटीशी आणि सुंदरशी कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे सैनिक. सलाम माझा तुला सैनिका, सलाम माझा तुला. गाव घर रे तुझे सोडूनी या मातेचे रक्षण करतो. गाव घर रे तुझे सोडूनी या मातेचे रक्षण करतो. आम्ही सारे उत्सव करतो, तू सैनिका रणीच लढतो, तू सैनिका रणीच लढतो. सलाम माझा तुला सैनिका, सलाम माझा तुला. नयनात तुझ्या रे दिव्य ज्योती, रक्षणाची मशाल हाती. नयनात तुझ्या रे दिव्य ज्योती, रक्षणाची मशाल हाती. निजले सारे भारतवासी, तू सैनिका उभाच राहसी, तू सैनिका उभाच राहसी. सलाम माझा तुला सैनिका, सलाम माझा तुला. शत्रूंचा तू आहे विनाशक, या धरतीचा तूच रक्षक. शत्रूंचा तू आहे विनाशक, या धरतीचा तूच रक्षक. वीर धाडसी पराक्रमी तू, या धरतीचा पुत्र खरा तू, या धरतीचा पुत्र खरा तू. सलाम माझा तुला सैनिका, सलाम माझा तुला. कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमी मिळाली आईची माया, ढोरं चारता चारता केली थोडी शाळा. लहानपणीच माई नवरी झाली, खेळणं बागडणं सारं विसरली. किती महान सिंधुताई, अनाथांची झाली ग आई.
बघा नशिबाचा खेळ काय, 9 महिन्यांची पोटुशी माय. सासर माहेर झाले दोन्ही वैरी, काढिलं सिंधुताईंना घराबाहेरी. किती महान सिंधुताई, अनाथांची झाली ग आई. माईचा नवा संघर्ष सुरू झाला. गाईच्या गोठ्यात बाळाला जन्म दिला. सख्ख्या आईला आली नाही दया, तिनंही आटवली सिंधुताईंवरची माया. किती महान सिंधुताई, अनाथांची झाली ग आई. पदरात लहानगं नाजूक बाळ, भूक पोटात लागली फार. भीक मागून भाकर खाल्ली, स्मशानात जाऊन एकटी राहिली. किती महान सिंधुताई, अनाथांची झाली ग आई. आत्महत्येचा विचार कितीदा मनात आला. न हरता जीवनाशी नवा संघर्ष सुरू केला. मनाशी ठरवून घेतलं माईंनं, अर्पावं समाजासाठीच जीवन. किती महान सिंधुताई, अनाथांची झाली ग आई. पोटचं बाळ परकं केलं, दुसऱ्याच्या पदरात देऊन दिलं. म्हणे मी या एकट्याची नाही आई, साऱ्या अनाथांची होईल मी माई. किती महान सिंधुताई, अनाथांची झाली ग आई. देश विदेश फिरली सिंधुताई, साध्या नऊवारीतली भोळीभाळी आई. सारी पोरं तुझी पोरकी झाली, माई आम्हाला सोडून तू का गेली? किती महान सिंधुताई, अनाथांची झाली ग आई.
कर देगा तो कमजोर दिल वाले ना देखें। भारत का व्यापारी।
नमस्कार मित्रांनो, आजच्या कवितेचं नाव आहे बळीराजा. साऱ्या जगाला अन्न पुरविणारा, साऱ्या जगाचा पोशिंदा म्हटल्या जाणाऱ्या बळीराजासाठी मी एक छोटीशी आणि सुंदरशी कविता तुम्हाला आज ऐकवणार आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. कसा जगेल आनंदात आणि सुखात माझा बळीराजा, कसा जगेल आनंदात आणि सुखात माझा बळीराजा, वेदना पाहुणी त्याच्या जीव हळहळतो माझा, वेदना पाहुणी त्याच्या जीव हळहळतो माझा. पावसाळ्यात पेरणी करून पाऊस नाही, पावसाळ्यात पेरणी करून पाऊस मात्र येत नाही. दुबार पेरणीचं संकट माझ्या बळीराजासमोर उभं राही, दुबार पेरणीचं संकट माझ्या बळीराजासमोर उभं राही. रोगराईचा धोका वरून खतांचे वाढते भाव, रोगराईचा धोका वरून खतांचे वाढते भाव, बोगस बियाणे देऊन बळीराजाच्या फसवणुकीचा करतात डाव.
बोगस बियाणे देऊन बळीराजाच्या फसवणुकीचा करतात डाव.
किती मिनिटाचं बनवलं?
पावसाळी पिकाला खर्च करून पीक पाणी येत नाही.
किती मिनिटाचं होतं?
पावसाळी पिकाला खर्च करून पीक पाणी येत नाही. पुढचे दिवस काढण्यासाठी पैसा त्याच्याकडे राहत नाही. पुढचे दिवस काढण्यासाठी पैसा त्याच्याकडे राहत नाही. प्रपंचाचा खर्च म्हणून होते माथ्यावर सावकाराचे कर्ज. प्रपंचाचा खर्च म्हणून होते माथ्यावर सावकाराचे कर्ज. बँक लोन भरा लवकर असा करतात अर्ज.
स्टॉप.
बँक लोन भरा लवकर असा करतात अर्ज. माझ्या बळीराजाची चिंता कोणतंच सरकार करत नाही. माझ्या बळीराजाची चिंता कोणतंच सरकार करत नाही. सातवं वेतन लागलं की पगारवाढीची लई असते त्यांना घाई. सातवं वेतन लागलं की पगारवाढीची लई असते त्यांना घाई. लॉकडाऊन असतं, काम काहीच नसतं, तरी त्यांचे पगार बरोबर होतात. लॉकडाऊन असतं, काम काहीच नसतं, तरी त्यांचे पगार बरोबर होतात. कष्ट करून भाव नाही म्हणून शेतकरी शेतमाल रस्त्यावर फेकून देतात. कष्ट करून भाव नाही म्हणून शेतकरी शेतमाल रस्त्यावर फेकून देतात. बळीराजाची काळजी आता देवालाही वाटत नाही. बळीराजाची काळजी आता देवालाही वाटत नाही. साऱ्या जगाचा पोशिंदा आता उपाशीच राही. साऱ्या जगाचा पोशिंदा आता उपाशीच राही. दुष्काळ असो वा गारपीट असो, वीज बिल मात्र सक्तीने भरा. दुष्काळ असो वा गारपीट असो, वीज बिल मात्र सक्तीने भरा. शेवटी आत्महत्या करतो हो माझा शेतकरी बिचारा. शेवटी आत्महत्या करतो हो माझा शेतकरी बिचारा. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या अशा परिस्थितीला जबाबदार कोण असू शकतं बरं? सरकार की आपण सगळे?
पळून गेली. रेड बस बुक करून नाही गेली.
चांगलं पण नाही.
इकडे तिकडे रेड बस पोहोचवते सगळीकडे. माझी बस म्हणजे रेड बस.
माझे आहे ना 25.
कवितेचे नाव आहे सोबती. आरंभ जीवनाचा आहे एक किनारा, जायचे मला रे जीवनाच्या दुसऱ्या किनारी.
किती वेळ?
आरंभ जीवनाचा आहे एक किनारा, जायचे मला रे जीवनाच्या दुसऱ्या किनारी. ओलांडुनी जीवनाच्या अथांग सागराची दुरी, पूर्ण करावी वाटे मला स्वप्नांची वाट अधुरी. ओलांडुनी जीवनाच्या अथांग सागराची दुरी, पूर्ण करावी वाटे मला स्वप्नांची वाट अधुरी. नाव माझ्या स्वप्नांची नेऊ कशी मी एकटी, साथ देया नव्हते कुणी घेतले तुला सोबती.
नाव माझ्या स्वप्नांची नेऊ कशी मी एकटी, साथ देया नव्हते कुणी घेतले तुला सोबती. भरती ओहटी येत राहते साथ दे हं मला, कधी कधी संत सागरात गीत प्रेमाचे गा. भरती ओहटी येत राहते साथ दे हं मला, कधी कधी संत सागरात गीत प्रेमाचे गा. संसार रूपी या नावेस मिळतील रे अडथळे, जिद्दीने ध्येयाने नेऊ दोघे नाव पुढे. संसार रूपी या नावेस मिळतील रे अडथळे, जिद्दीने ध्येयाने नेऊ दोघे नाव पुढे. थकलो जरा दोघे आपण, साद घालूनी उठू पुन्हा, गाऊ गीत प्रीतीचे आपुले, स्फूर्ती येईल आपुल्या मना. थकलो जर दोघे आपण, साद घालूनी उठू पुन्हा, गाऊ गीत प्रीतीचे आपुले, स्फूर्ती येईल आपुल्या मना. तू पुरव स्वप्न माझी, मी पुरवेन तुझी, संसार रूपी नाव आपुली येईल सहज किनारी. तू पुरव स्वप्न माझी, मी पुरवेन तुझी, संसार रूपी नाव आपुली येईल सहज किनारी. हाती घेऊनी हात आठवू प्रवास जीवनाचा, शेवटी सुद्धा आधार बनू आपण एकमेकांचा. हाती घेऊनी हात आठवू प्रवास जीवनाचा, शेवटी सुद्धा आधार बनू आपण एकमेकांचा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मराठी लेखन संग्रहात आजची नवीन कविता रुसवा प्रेमातला. हसत होत्या चांदण्या चांदण्या रात्री मला, हसत होत्या चांदण्या चांदण्या रात्री मला, प्रेम तो का तुझ्यावर चंद्र तुझा ग वेगळा, प्रेम करतो का तुझ्यावर चंद्र तुझा ग वेगळा. चांदण्यांना सांगते समजावूनी ग मी पुन्हा, चांदण्यांना सांगते समजावूनी ग मी पुन्हा, प्रेम त्याचे शब्द नाही सोबती ग तो जुना, प्रेम त्याचे शब्द नाही सोबती ग तो जुना. दाखवून जे दिसून जाते प्रेम नाही ते खरे, दाखवून जे दिसून जाते प्रेम नाही ते खरे, वासना ती दोन मनांची अटून जाती हे झरे, वासना ती दोन मनांची अटून जाती हे झरे. डोळ्यात पाहून वाचते त्याच्या मनाचे भाव मी, डोळ्यात पाहून वाचते त्याच्या मनाचे भाव मी, दुःख माझ्या भावनांतले सहज कळते त्यासही, दुःख माझ्या भावनांतले सहज कळते त्यासही.
चांदण्यांनी प्रश्न केला हसून पुन्हा वेगळा. चांदण्यांनी प्रश्न केला हसून पुन्हा वेगळा. डाग तुझ्याही चंद्रावरती दिसतो आहे साऱ्यांना. डाग तुझ्याही चंद्रावरती दिसतो आहे साऱ्यांना. शुभ्र आहे चंद्र माझा रंग त्याला लागलेला. शुभ्र आहे चंद्र माझा रंग त्याला लागलेला. जगाचे ऐकून मी घाव त्यावर घातलेला. जगाचे ऐकून मी घाव त्यावर घातलेला. दुःख माझ्या प्रियकराला फार झाले आज रे. दुःख माझ्या प्रियकराला फार झाले आज रे. अविश्वासाचे खापरे मीच त्यावर फोडले. अविश्वासाचे खापरे मीच त्यावर फोडले. चांदण्यांनी प्रश्न केला अजूनही मला एकदा. चांदण्यांनी प्रश्न केला अजूनही मला एकदा. काळोखाच्या रात्री का गं सोडून जातो हा तुला. काळोखाच्या रात्री का गं सोडून जातो हा तुला. नकळत कळला आज मलाही त्या चांदण्यांचा डाव. नकळत कळला आज मलाही त्या चांदण्यांचा डाव. दोघांच्या प्रेमावरती त्या घालत होत्या घाव. दोघांच्या प्रेमावरती त्या घालत होत्या घाव. चांदण्यांना कठोर बोलून मीच तेथून काढले. चांदण्यांना कठोर बोलून मीच तेथून काढले. उरली तुझी चांदणी फक्त हिला मिठीत घाल रे. उरली तुझी चांदणी फक्त हिला मिठीत घाल रे. अशाच नवीन नवीन कवितांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कविता आवडली असेल तर कमेंट नक्की करा. नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. मराठी लेखन संग्रहात एक नवीन कविता, कन्यादान. लेक जाईल सासरी अनओळखी घरात, चिंता वाढलेली बघा आई बाबाच्या उरात. लेक जाईल सासरी अनओळखी घरात, चिंता वाढलेली बघा आई बाबाच्या उरात. बाबा म्हणे नाजूकस जसं गुलाबाचं फुल, आई म्हणे लाडकी रे कशी सांभाळेल चूल. बाबा म्हणे नाजूकस जसं गुलाबाचं फुल, आई म्हणे लाडकी रे कशी सांभाळेल चूल.
माझ्या राजकुमारीचं लग्न थाटात करीन, स्वप्न पाहिले बाबाने जेव्हा होती ती लहान. माझ्या राजकुमारीचे लग्न थाटात करीन, स्वप्न पाहिले बाबाने जेव्हा होती ती लहान. कष्ट करून करून त्यांनी साठवली पुंजी, सर्व काही द्यावे म्हणे माझी लेक राहील सुखी. कष्ट करून करून त्यांनी साठवली पुंजी, सारे काही द्यावे म्हणे माझी लेक राहील सुखी. आज दिस गोड आला, लग्न सोहळा मांडला, कन्यादान करताना हुंदका मुठीत बांधला. आज दिस गोड आला, लग्न सोहळा मांडला, कन्यादान करताना हुंदका मुठीत बांधला. माझ्या लेकीचा रे हात दिला रामाच्या हातात, सुखी ठेवा लेक माझी आडोशाला रडे बाप. माझ्या लेकीचा रे हात दिला रामाच्या हातात, सुखी ठेवा लेक माझी आडोशाला रडे बाप. आई पदराला पुसे तिचे पाणावले डोळे, लेकीकडे बघताच अश्रू अनावर झाले. आई पदराला पुसे तिचे पाणावले डोळे, लेकीकडे बघताच अश्रू अनावर झाले. माझी छोटीशी बाहुली आहे माझीच सावली, खेळ भातुकलीचा खेळे आज झाली हो नवरी. माझी छोटीशी बाहुली आहे माझीच सावली, खेळ भातुकलीचा खेळे आज झाली हो नवरी, आज झाली हो नवरी.